तुम्हाला माहीत आहे का? एक असा नेता ज्याला कोणत्याही पदाची हाव नव्हती, फक्त शेतकऱ्याचा न्याय हाच धर्म मानला होता. ज्याने केवळ शब्दांनी नाही, तर संघर्षाने संपूर्ण सरकार हलवलं होतं. नाव होतं दिनकर बाळू पाटील, म्हणजेच आपले दि. बा. पाटील. ह्यांचा जन्म रायगड जिल्ह्यातील जासई गावात 13 जानेवारी 1926 साली झाला. ही गोष्ट आहे त्याच माणसाची जो 5 वेळा आमदार झाला, रायगडचा खासदार झाला, पण स्वतःला नेहमी म्हणायचा, मी शेतकऱ्याचा एक सेवक आहे. रायगडच्या जासई गावातून आलेला हा साधा माणूस आगरी कोळी समाजाचा सिंह बनला. जेव्हा सिडकोने शेतकऱ्याची जमीन कवडीमोल दराने घेण्याचा प्रयत्न केला, तेव्हा दिबांनी लढा दिला. असा लढा की गोळीबारही त्याला थोपवू शकला नाही. जासई लढ्यात 5 शेतकरी शहीद झाले, 100हून अधिक जखमी. पण त्यांच्या नेतृत्वाखाली प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळाला, 12.5 टक्क्यांचा हक्क मिळाला. आज नवी मुंबई असो, जेएनपीटी असो, प्रत्येक विटीत, प्रत्येक पायरीत शेतकऱ्याचा घाम आणि दिबांचा लढा भरलेला आहे. दिबांचे निधन 24 जून 2013मध्ये पनवेल येथे झाले, पण त्यांचा संघर्ष आजही हजारोंना प्रेरणा देतो. ही गोष्ट फक्त इतिहासात नाही, तर प्रत्येक शेतकऱ्याच्या हृदयात जिवंत आहे.